नमस्कार सर.
हां, नमस्कार.
हां सर, तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलेलं आहे की 7 सप्टेंबरला सूर्यदर्शन होणार आहे, तशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि सूर्यदर्शन झालेलं आहे सर.
तर आज सूर्यदर्शन झालं ना आज,
हो सर.
आणि आणखीन आज उद्या सूर्यदर्शन आहे समजा 7, 8, 9.
हां सर.
हॅलो, पण 10, 11ला काय होईल, पुन्हा थोडा काही जिल्ह्यात पाऊस पडेल
हां सर. 10-11.
10, 11. मग त्याच्यात तुम्हाला सांगतो, बुलढाणा जिल्हा,
हां सर.
परभणी जिल्हा,
हां सर.
हिंगोली जिल्हा, वाशिम जिल्हा, जालना जिल्हा, लातूर ह्या पट्ट्यात 10, 11 पुन्हा पाऊस येईल थोडा बरं का, जास्त नाही.
हो सर. हो. हो सर, 10-11ला ही परिस्थिती निर्माण होईल.
हो, मग जास्त नाही, तुरळक पडणार पण 10, 11ला. आणि नंतर मग 13 ते 18. हॅलो, मग राज्यात पुन्हा मुसळधार पाऊस पडणार.
हां सर. 13 ते 18. हो सर. नक्कीच सर, ही जी परिस्थिती आहे आताची, ही म्हणजे 7 ते 12पर्यंत एक प्रकारची उघडच म्हणता येईल.
येईल का? हां
7 ते 12 सप्टेंबरपर्यंत ही उघडच म्हणता येईल ना, म्हणजे महाराष्ट्रासाठी.
हो,
हा, फक्त 10-11 जी तारीख दिलेली आहे तुम्ही, ती काही भागांची, काही जिल्ह्यांसाठीच आहे.
ती मग ती 7 आता ना आज ऊन पडेल ना 7ला,
हां सर, ऊन पडलेलं आहे.
तर 7, 8 ऊन राहील, 9पर्यंत राहील. पण 10, 11 दरम्यान काय होईल, थोडं ना नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, लातूर, वाशिम, हिंगोली, बुलढाणा ह्या पट्ट्यामध्ये काय होईल, थोडा पाऊस येईल
हो सर.
तुरळक विखुरलेला स्वरूपाचा. मग 13 ते मग 18च्या दरम्यान मग राज्यात मुसळधार पडणार.
हां सर, म्हणजे
मग सोलापूर जिल्ह्यात मुसळधार राहील, लातूर जिल्ह्यात मुसळधार, सांगली, पुण्याकडं,
हो सर.
परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा,
हो सर.
जालना जिल्हा, संभाजीनगर, अहिल्यानगर,
हो सर.
जिथं अहिल्यानगरमध्ये आतापर्यंत पाऊस पडलेला नाही तिथं सुद्धा पाऊस पडणार.
हो सर, नक्कीच सर.
हो,
शेतकऱ्यांसाठी म्हणजे आता शेतीची कामे करता येणार आहे 7 ते 12च्या दरम्यान. आणि जे सांगितलेले 10-11साठी
आपण ते कॅलेंडरवर सांगितलं नव्हतं का तुम्हाला? म्हणलं होतं नव्हतं का 2 महिन्यापूर्वी सांगितलेलं ना, 13 सप्टेंबर ते 17.
8, हां, 17 सप्टेंबर दरम्यान एक मोठा पाऊस राहील पुन्हा.
ते नाही, पुन्हा आणखीन एक सांगितलं होतं का नाही तुम्ही ऐका ना, 16 सप्टेंबर ते 21 सप्टेंबर राज्यात दरवर्षी पाऊस येणार, लिहूनच ठेवा म्हणून.
हो सर, हे देखील सांगितलं.
म्हणजे कोण ते तर ऐका नाही, ऑडिओमध्ये सांगितलेलं आहे ना, दरवर्षी 16 सप्टेंबर ते 21 सप्टेंबरला असं गोल करून ठेवायचं कॅलेंडरमध्ये, दरवर्षी त्या तारखेत पाऊस येणारच.
हो.
हो सर, ते तुम्ही अगोदरच सांगितलेलं आहे, कोणाला विचारण्याचीही गरज पडणार नाही.
आता आणखीन एक सांगतो.
हो सर.
आता हे आहे 13 ते 17 आपण सांगितलंच आहे. पुन्हा ना 25, 26, 27, 28ला एकदा पाऊस येणार सप्टेंबर.
25, 26.
10 हां
हो सर.
पुन्हा 10, 11, 12, 13 ऑक्टोबरला.
हो सर, म्हणजे आता तुम्ही
आणि पुन्हा त्याच्यानंतर मग पाऊस निघून जाणार मग.
हो सर.